नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्रीजित इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपले सर स्वागत करतो. आज आपण सरांच्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. आज तारीख आहे 22 सप्टेंबर 2024. आपण सरांना या ग्रीन प्लॅनेटच्या पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतरचा अनुभव आज आपण विचारणार आहेत. चला तर सुरू करूया. नमस्कार. संपूर्ण नाव सांगा आपलं.
पृथ्वीराज बालाजी नाईकनवर.
बरं, राहणार?
इंग्लजवाडी.
तालुका जिल्हा धाराशिव, बरोबर आहे. या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला रासायनिक खत वापरलेलं आहे
हो, रासायनिक खत वापरले.
पेरणीला.
हो.
त्याच्यानंतर आपल्याला ग्रो नायट्रोकिंगची पहिली फवारणी घेतली, बरोबर आहे.
हो. बरोबर.
त्याच्यामध्ये फुटवा आणि वाढ कशी झाली, चांगली झाली ना?
मस्त झालं.
बरं, त्याच्यानंतर आपण ब्लूम नायट्रोकिंग एक घेतली फुल अवस्थेमध्ये आणि शेवटची फवारणी आपण ब्लूम फक्त घेतलेली आहे.
हो.
त्यासोबत आपलं स्टिकर वापरलेलं आहे आणि कीटकनाशक तुम्ही बाहेरचं वापरलेलं आहे.
हां. बाहेरचं.
आता जी कंडिशन आहे सोयाबीनची, समजा तुम्हाला शेंगा वगैरे कशा वाटतात?
हां. गेल्या वेळेसपेक्षा जरा चांगले वाटायला.
गेल्या वर्षीपेक्षा चांगलं वाटत.
चांगले वाटायला.
गेल्या वर्षी 100% रासायनिकवर होतं, बरोबर?
हां, 100% रासायनिक होतं.
आता आपण काय केलं आहे की बाबा सुरुवातीला पेरताना रासायनिक पेरलेलं आहे आणि फवारणीमध्ये टॉनिकमधून जैविकच्या फवारणी केलेली आहेत.
जैविकच्या फवारणी केलं.
ग्रो ब्लूम, नायट्रोकिंग, स्पॅडोल 90, नीम ऑइल वगैरे वापरलेलं आहे, बरोबर आहे.
हो.
तर तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधान. 100.
शेंगाची संख्या वगैरे कशी आहे काय?
जरा गेल्या वेळेसपेक्षा चांगलीच वाटते.
गेल्या वर्षीपेक्षा चांगली आहे.
हां.
बरं, आता इतर जी रासायनिक 100% वापरणारे शेतकरी आहेत, जसे की तुम्ही वापरत होता गेल्या वर्षी, त्यांना तुम्ही काय सांगाल की बाबा ही टॉनिक आपले वापरले तर चालते का कसं?
हां. चालतेत म्हणजे चांगलेच आहेत आणि जमिनीचं वाटोळ पण होणार नाही, उगवण क्षमता चांगली राहते, फुलं गळणी कमी होते आणि शेंगा बी खूप वाढेल.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. जमीन जी कडक होत चालली आहे ती कडक होत नाही, शेंगाची संख्या तुम्हाला वाढवून दिसते आज.
हां. हो.
बरं, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीकडे एक पाऊल टाकलेलं आहे आज. तर तुमच्या या संकल्पनेचा आधार घेऊन इतरही जी 100% आपले रासायनिक वापरणारे शेतकरी बांधव आहेत त्यांना थोडीशी प्रेरणा मिळून तेही असंच टॉनिकच्या माध्यमातून म्हणा किंवा थोडं थोडं का होईना सेंद्रियकडे वळतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.